नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण बघत आहात aapli news. आज शबरी हॉटेल बोईसर या ठिकाणी भारताचा कम्युनिस्ट मार्क्सवादी पार्टी यांच्या वतीने तातडीने पत्रकार परिषद घेण्यात आली होती आणि त्या तातडीने पत्रकार परिषदेमध्ये स्मार्ट मीटर विरोधामध्ये जो त्यांनी आंदोलन केला होता त्याबद्दल तो स्मार्ट मीटर सर्वसामान्य नागरिकांना किती धोक्याचा आहे त्याबद्दल सविस्तर बातमी त्यांनी दिलेली आहे. बघूया आपण या व्हिडिओच्या माध्यमाने.
नमस्कार. आज भारतीय मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या तर्फे पत्रकार परिषद घेण्यात आली. त्याला पाठिंबा देण्यासाठी आज आपले भूमिपुत्र सेना त्यांचे सचिव लोचन चौधरी आणि तसेच SC/ST अस्तित्व समिती त्यांचे अध्यक्ष लोचन चौधरी आणि त्यांचे सचिव शिवनेश उमतोल आपल्यासोबत आहेत आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सचिव तालुका संजय वंशे आपल्यासोबत आहेत. तसंच DYFI, आमची DYFI committee आहे, संघटना आहे, त्याच्या जिल्हा कमिटी सदस्य सचिव कमिटी सदस्य लिजू जॉन आणि बोईसर सेक्रेटरी आहे CPMचे, तसेच आपले दहिसर ग्रामपंचायत सदस्य अमोल मोरे आहेत सोबत. विषय आजचा असा आहे की स्मार्ट मीटर जो प्रत्येकाला त्रासदायक ठरलेला आहे. स्मार्ट मीटर मग तो सामान्य माणूस असू दे किंवा पत्रकार असू दे, पोलीस कर्मचारी असू दे, इवन MSEBचा स्वतः कर्मचारी असू दे, तर ह्या स्मार्ट मीटरचे पूर्ण भारतभरामध्ये चटका लागलेला आहे. आणि स्मार्ट मीटरमध्ये असं झालेलं आहे की मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, बिहार, UP, Delhi सगळे साईडला मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चा आंदोलन चालू आहे. आणि हे आंदोलन आपल्याला टेलिव्हिजन मीडिया दाखवत नाही आहे, मोठ्या प्रमाणामध्ये निघत आहेत. लोकांनी अक्षरशः मीटर पण पेटवून टाकले, पण ते टेलिव्हिजन मीडिया आपल्याला कुठल्याच गोष्टीची माहिती देत नाही आहे. मग आपल्यासाठी मी आज आपण जी पत्रकार परिषद घेतली याच्यामध्ये जेवढी यूट्यूब चॅनलवाले आपले जेवढे आहेत ह्यांना मी नमस्कार करेल, लाल सलाम करतो, कारण की तुम्ही नेहमी नेहमी पुढाकार घेऊन नेहमी बातमी छापता. बरेच मी तुमच्या बातम्या बघतो, इंडस्ट्रीजची बाबतीत असू द्या, रोडच्या बाबतीमध्ये असतो आणि प्रत्येक बातमी ही लावत असतो. म्हणून मी आज आवर्जून आपल्या पत्रकारांना बोलवण्यात आलेला आहे. विषय तुम्हाला मी सांगितलं की स्मार्ट मीटरचा विषय झालेला आहे. आम्ही पक्षातर्फे 3 तारखेला MSEB कार्यालय, मुख्य कार्यालयावरती आम्ही आंदोलन पुकारला आणि पत्रक देण्यात आला आणि त्यांना माहिती दिली की असं असं चालू आहे स्मार्ट मीटर बाबतीमध्ये आणि आम्हाला त्वरित मीटिंग पाहिजे आम्हाला तुमच्याकडून, आणि मीटिंग असेल तर आम्हाला बोलवून घ्या, त्यांचेही काही मेंबर असतील, अदानीचे काय असतील तर त्यांना बोलवून घ्या, किंवा तुम्ही एक ठराविक दिवस ठरवा, आम्हाला कळवा.
ते म्हणाले की नक्की आम्ही तुम्हाला बोलवून घेऊ. त्याच्यानंतर काही वेळ कालावधी निघून गेला, नाही बोलवलं. मग परत आम्ही 11 तारखेला रिपीट एक अर्ज दिला की या तारखेला आमचा मोर्चा असणार आहे. मोर्चा असणार आहे तर त्याच्यानंतर काही हालचाल त्यांची परत दिसून आलेली नाही आहे. मग पोलीस स्टेशनमधून तर फोन चालूच होते की जरा थांबवा, आचारसंहिता वगैरे आहे वगैरे. पण कसं आहे की ज्वलंत प्रश्न आहे, त्यांना एक स्मार्ट मीटरला एक कालावधी दिली गेलेली आहे की नोव्हेंबरच्या 30 तारखेपर्यंत किंवा डिसेंबरच्या फर्स्ट वीकपर्यंत हा विषय त्यांना संपवायचा आहे. नोव्हेंबर 30 तारीख ही लास्ट अल्टिमेटम होती, कारण की त्यांना हा मीटर पूर्ण जिल्ह्याभरामध्ये लागून पाहिजे त्यांना अदानीला. आता हे सगळे असताना आम्ही परत त्याला अल्टिमेट दिलेलंच होतं. मग शेवटी 21ला आंदोलन आहे आणि रात्री 20ला आमच्याकडे पत्रक येतो की आमचे असं असं म्हणणं आहे, तुम्ही जो पत्रक दिलेला त्याच्यावरती आमचा हा उत्तर आहे. आता रात्री आम्ही फोन तर करू शकत नाही MSEBवाल्याला की बाबा असं आहे. मग शेवटी आम्हाला आंदोलनाची भूमिका घ्यावी लागली आचारसंहितामध्ये सुद्धा, किंवा ते मिटिंगला बसायला तयार झाले असते तर आज आंदोलन झाला नसता आमचा. पण जन आंदोलन घेणं पण लोकं पण आक्रोशमध्ये होते, कारण की लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये 50,000, 27,000, 15,000, 12,000 जो 500 रुपये भरतो, 600 रुपये भरतो, त्याला अचानकमध्ये 27,000 रुपये आले तर तो कुठून भरणार? जंगलपट्टीतली लोकं जी आलेली आहेत आदिवासी, त्यांच्या घरी ते आता तुम्हाला माहिती असेल बोईसर नाका एक आहे, कॅमलिन नाका एक आहे, हे नाका आहे जिथे कामगार वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये तिकडे उभा असतो. सकाळी पहाटे 6 वाजता स्टार्ट होते ते 8 वाजता ते नाका कामगार यायचं ते उभे असतात. नंतर पालघरला पण नाके आहेत, मनोरला नाका आहे, हे जे नाके आहेत, वसईला नाका आहेत. मग हे नाके जे आहेत ते आधी मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी जी माणसं आहेत ती तिकडे कामाला जात असतात. त्याचमध्ये किनारपट्टीची जेवढी मांगले समाज आहे तो तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये MIDCच्या कॅमली नाक्यावरती सापडते किंवा टाकी नाक्यावरती लोडिंग अनलोडिंग करणे, पेंटिंग करणे, जी काय हमाली करणे, त्याच्यासाठी बिचारे ते काम करतात. कारण की समुद्रामध्ये तर आता ते विषय आपण नंतर घेऊ. आता ही जे काम करतात त्यांना दिवसाला जर 500 रुपये 400 रुपये भेटले कुठे रोकड्यावरती तर ते घर त्यांची चूळ पेटते. ह्याच्यामध्ये या जीवनाच्या ह्याच्यामध्ये आपण एक साधा मोबाईल घेऊ द्या, TV घेऊ द्या, फ्रीज घेऊ द्या किंवा काही EMI flat आपण भाड्यावरती राहतो, चांगली फॅमिली मोठी वाढली की आपण फ्लॅट घेतो मोठेपणा म्हणजे समजा शाळेमध्ये फीस भरायची असली, शाळेची फीस आहे 22-23 हजार रुपये महिन्याला किंवा वर्षाला. हे सगळे करत असताना आपल्याला जर मीटर 5 ना 10 हजार रुपये जर भरायला महिन्याला सुरुवात झाली तर माणूस जीव नाही देणार तर काय करणार?
मग हे सगळे प्रश्न घेऊन आम्ही त्या दिवशी मोर्चा काढला. मोर्चामध्ये नंतर आम्हाला अधिकाऱ्यांची आम्ही भेट झाली आमची. तिथे जिल्हा अभियंता आमचे सांगळे साहेब होते. त्याच्यानंतर नन्नावरे ना अभियंता, उप अभियंता भांगरे होते. मग ते दोघांची चर्चा आमची झाली. त्यांनी म्हटलं आम्हाला की स्मार्ट मीटर हा भविष्यकाळासाठी तुमच्यासाठी चांगला आहे, भविष्यकाळासाठी तुमचा मीटर हा चांगला आहे, तुम्हाला सवलती भेटतील, तुम्हाला नंतर रिटर्न फंड पण भेटतील वगैरे वगैरे, आणि तुम्हाला लाईनीत उभं राहायची गरज नाही आहे, स्मार्ट मीटर हा ऑनलाईन डायरेक्ट होणार, त्याच्यानंतर आम्हाला रिडिंग यायला कोणी यायची गरज पोचला जाईल, मायक्रोमध्ये काम करतो. आता विषय असा आहे की मग मायक्रोमध्ये काम करतो, त्याच्यानंतर मीटर हा प्रत्येक गोष्टीचा तुम्हाला जज केला जातो, तुमचे काम म्हणून बिल येतात. म्हणजे इव्हन चार्जर पॉईंट आहेत आपले, ते चार्जरवरती लावलं त्याचे मीटर फ्लो होणार. तर मग त्याचे बोलता बोलता ते बोलून गेले की मी याला ठीक आहे, पण त्याचे दुष्परिणाम पण असणारच ना. तर दुष्परिणाम असे आहेत की समजा साधा उदाहरण आहे की आपण कुठला नळ चालू ठेवला पाणी भरायला आणि आपण घडं कुठला मटका भरायला ठेवला, पाणी भरत असताना पाणी फ्लो झाला तर आपण नळ बंद करणार. नळ बंद केला तर समजा नळ आपला खराब आहे, आपण मटका तर घेऊन गेलो पण नळ तर चालू आहे ना, टप टप टप. आता तो नळ चालू आहे तर त्या नळ जो पडतोय त्याचासुद्धा बिल आपल्याला येतं, कारण की तो तुमच्यावरती फाटणार बिल. बोलण्याचा तात्पर्य असा आहे की मी आता इथे या घरात राहतो आणि जर उंदराने किंवा कुठल्या तरी ते वायरी चावली असतील त्याचा तो फ्लो चालू आहे, तो पडतोय ना, वीज चालूच आहे, मग त्याचा खापर तुमच्यावरती पडणार आहे, तो बिल तुम्हाला भरायचा आहे. खांब्यावरचा इश्यू येते, पण ती लाईन जर तुमच्याकडे चालली आहे, त्याचा फ्लो तुमच्या घरी चालला आहे, त्याचा 10 ते 15 हजार रुपये तुम्हाला येणार आहे. जे काय असेल ते. आपण नेहमी चालूमध्ये कधी पण काही पण करतो, पण आपण स्विच चालू ठेवून निघून जातो. त्या स्विच आपण कधी आपण त्याला गृहीत धरायचं नाही, कारण की लावलाच काही नाही आहे, पण बटन चुकून चालू आहे आणि त्या बटनाचा काही उपयोग नाही, पण तुम्हाला त्याचं बटन चालू असल्याचा पण बिल येतो. आपण काही मूवीमध्ये पाहिलेलं, त्याच्यामध्ये एक रेड मीटरमध्ये एक लाल बटन, लाल लाईट चालू असते. आता ते 3 लाईट दिलेले आहेत, ते एक लाईट चालू असेल तर मीटरला आपण काहीही करून द्या, पण 300 रुपये, 310 रुपये या 190 रुपये आपल्याला हमखास भरावं लागायचे पहिले. मीटर बंद असू द्या, घर पडीत असू द्या, पण त्याच्या अनुषंगाने आपल्याला 300 किंवा 190 रुपये आपल्याला भरावं. आता तुम्हाला 1300 रुपये किंवा 1200 रुपये कंपल्सरी भरणंच आहे, तुम्ही वापरा किंवा नाही वापरा. मोर्चा असताना पोलिसांबरोबर मिटिंग झाली, तिथे काही पोलीस कर्मचारी आपले होते, त्यांची चर्चा झाली. त्यांचं घर पडीत होतं, फ्लॅट बंद, टाळा, कोण राहत नाही आहे. त्या अधिकाऱ्यांना नाव घेत नाही, पण त्या अधिकाऱ्याला लाख रुपये बिल आलेलं आहे. कमी करायला गेलो तर कमी होऊ शकत नाही, अधिकारी, पोलीस अधिकारी कमी होऊ शकत नाही. शेवटी त्यांना नाईलाजमध्ये ते कमी करत करत 30 ते 40 हजार रुपये भरावे लागले.
लोकांना आमिष काय देतात का, हे फ्रीमध्ये आम्ही देतोय, तुम्हाला पैसे भरा, नंतर पुढे जाऊन तुम्हाला 12,000 15,000 रुपये भरायला लागतील, फ्रीमध्ये देतो. मग लोकांनी लगेच त्या आमिषामध्ये मीटर काही लावून घेतले. दुसरे कुठे मीटर लावत होते त्यांच्याकडून पैसेसुद्धा लावायचे पैसे पण घेतलेले आहेत. जेव्हा सांगतो फ्रीमध्ये सांगतो, कुठून पैसे पण उकळलेले आहेत, 1000-1000 रुपये किंवा 700 1200 1500 रुपये पण घेतलेले आहेत. तर हा मीटर हा एवढा विनाशकारी आहे येत्या काळामध्ये. ह्याच्यामध्ये साईड इफेक्ट असे आहेत की स्विच बटन हा, तुम्ही मीडियामध्ये आहेत, पत्रकार आहेत, जर तुम्ही आता जसं एक व्हिडिओ मला दाखवला किंवा आपण त्याच्यावरती बोलले, चर्चा केली न्यूजवरती, चुकून तुम्ही कुठल्या तरी समजा उदाहरण घ्या, अदानी कंपनीच्या याच्या विचारावरती तुम्ही न्यूज लावली आणि त्यांना तुम्हाला टार्गेट करायचं असलं, तुम्ही रेग्युलरली बिल भरता, तुमची घरपट्टी भरता, पाणीपट्टी भरता, तुम्ही सगळं काय ओके आहे, तुमचं कुठल्याच बॅकग्राऊंड तुमचं चुकीचं नाही आहे, पण तुम्ही जर कुठल्या शासनाच्या, प्रशासनाच्या या भांडवलशाहीच्या कुठल्या मालकाच्या विरोधात तुम्ही गेले, त्याला फक्त तिथून ते स्विच बंद करायचं आहे. त्यांनी जर स्विच बंद केला, तुमची अत्यावश्यक सेवा संपून जाणार, बंद होणार. हे लोकांना माहिती असणं खूप गरजेचं आहे. तुमच्या त्या स्मार्ट मीटरमध्ये पूर्ण डाटा आहे, आधार कार्डमध्ये जेवढा नाही आहे तेवढा तुमच्या स्मार्ट मीटरमध्ये जाणार. तुमची बँकिंग, तुमच्या पैशाचा व्यवहार सगळे त्या स्मार्ट मीटरमध्ये आहे. आणि हा जो स्मार्ट मीटर आहे हा नॅशनलाइज होणार. आणि नॅशनलमध्ये आपल्याला काय करायचं आहे हे कंट्रोल सेंट्रलाइजमध्ये असणार, केंद्रामध्ये. म्हणजे आपण काय खायचं, काय पियायचं, कसं जगायचं, आपण जर पाठिंबा दिला तर आपण ते आपले, आपण जर पाठिंबा नाही दिला तर ते आपले नाही. म्हणजे ही जी डिक्टेशनशिप चाललेली आहे येत्या काळामध्ये, जी हिटलरशाही चालू आहे, हे त्याच्याकडे वळण चालू आहे स्मार्ट मीटरचा. खूप घातक आहे, दिसतं आपल्याला तसं आहे. आता त्यांनी काय म्हटलेलं की आम्हाला की आम्ही एक प्रश्न टाकलेला की ह्या तुम्ही अदानीला दिलेला आहे. त्याने स्पष्ट म्हटलं की अदानीचा याच्यात काही संबंध नाही आहे, अदानीचा काही संबंध नाही. आम्ही जेव्हा जे आपल्याला मीटर भागामध्ये मीटर लावा जी लोकं येतात, मग त्यांच्याकडून आम्ही जरा सांगितलं तुमच्याकडे काय आहे, कारण की लोकं जमली त्याला मारलं असतं किंवा लोकांनी उद्रेक केला असता. मग त्यांनी दाखवलं बाबा आम्हाला पत्रक दिलेलं आहे. मग पत्रकमध्ये MSEBने दिलेलं आहे की अदानी ट्रान्समीटर लिमिटेड इंडिया, अदानीचं पत्रक आहे. ह्याच्यामध्ये सो अँड सो कंपनी काही त्यांना दिलेली आहे. त्यांनी ते जे खालती जे पार्टी कुठला पेटी कॉन्ट्रॅक्टर असतो, जेव्हा अदानी टेंडर पर्सन आहे, सेंट्रलमधून टेंडर घेतलेलं अदानीने, त्याच्यामध्ये पेटी कॉन्ट्रॅक्टर, त्यामुळे पेटी कॉन्ट्रॅक्टमध्ये त्यांनी ठरवले आहेत कुठल्या कुठल्या कंपनीत. मग ती कंपनीत हे लोक आपल्याला दाखवतात की आम्ही ती ॲक्वायर केलेले मीटर आहेत, आम्ही आमचे विकत घेतलेले आहेत आणि आम्ही ते तुम्हाला प्रोव्हाइड करतो, आम्ही तुम्हाला देतो. आता हे सगळे असताना आम्ही त्यांना प्रश्न केला की तुम्ही जर मीटर आम्हाला देता, मग तुम्ही ही शुअरिटी घेऊ शकता का, लिहून देऊ शकता की ही मीटर चांगलं? एक जण अधिकारी बोलले की हो चांगला आहे. म्हटलं कुठल्या हिशोबाने तुम्ही गॅरंटी घेऊ शकता का?
आता त्यांच्याकडे ते उत्तर नाही गॅरंटी, कारण की आमचा मोर्चा होण्याच्या काही एक महिना अगोदर MSEB स्वतः धरणे आंदोलनवरती गेले. तुमच्या कल्पना माहितीसाठी सांगतो, MSEB स्वतः धरणे आंदोलन गेली की खाजगीकरण बंद करा आणि MSEBला आम्हाला न्याय पाहिजे करून खाजगीकरणच्या विरोधामध्ये ते लोकांनी मोर्चा काढलेला. जर तुम्ही स्वतः सेफ नाही आहेत, तुम्ही जनतेची हमी कशी घेऊ शकता? जर तुम्ही सेफ नाही आहे तर मग जनतेची हमी तुम्ही कशी घेऊ शकता? मग त्याच्यावरती ते शांत झाले. त्यांनी ॲक्सेप्ट केला की आम्ही काय करणार, आम्ही शेवटी कर्मचारी आहेत, वरतून आम्हाला बोललं जातो. पण मला जर मुख्यमंत्र्यांनी अधिवेशनमध्ये बोललेलं क्लिअर कट की स्मार्ट मीटर लावून देऊ नका, मग तुम्ही ही कुठली बलजबरी आहे? अदानी कोण लागून आला भारताचा की प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यांमध्ये बलजबरी येऊन मीटर लावत आहे. प्रत्येक राज्याच्या मुख्यमंत्री सांगितलं की स्मार्ट मीटर लावू नका, म्हणजे मंत्री किंवा जे सत्तेधारी असेल ते बोलून मोकळे होतात, पण अदानीचं काम तर चालू आहे. आणि जे आपले मीटर होते ते चोरीला गेले, चोरीलाच म्हणता येईल ना की जे चोरून नेले, आपले जे होते सुखरूपात त्याचं रिपेअर पण नाही करायचे होते, पण ते अक्षरशः काढून घेऊन त्यांचे घेऊन गेले, मग आपले घेऊन गेले. पण शासनाचा जो मीटर आहे तो घेऊन चालला आहे ना, प्रायव्हेट त्यांची कंपनीचा जो मीटर लावता, ही कुठली विषय? म्हणून या सगळ्या गोष्टींच्या ह्याच्यावरती आपण त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात आक्रोश मोर्चा काढलेला आहे. आणि आम्हाला असं वाटतं की मीडियानी या गोष्टी सांगावे, कारण की त्यांना क्लिअर कट आम्ही सांगितलेलं आहे की एकतर मीटर तुम्ही सध्या तात्पुरता स्थगिती आणा, जिल्ह्यावरती मीटर लावायचे नाही. त्या गोष्टीवरती ते हो म्हणाले की ठीक आहे, आम्ही बंद करतो मीटर लावायचे. दुसरा, आमचे जे मीटर घेऊन गेलेले आहेत ते मीटर आम्हाला परत पाहिजे, जे आमचे MSEBचे जुने मीटर होते ते मीटर आम्हाला परत हवे आहेत. तिसरा, आमची जी काय तुम्ही आता सोकॉल जे बिलं आलेले आहेत 20, 30, 40 हजार, 50 हजार, ते सगळे बिलं रद्द झाले पाहिजे. जे रेग्युलर आमचे भरत होते, मंथली जो बिल येत होता तो त्या अनुषंगाने आमची बिलं परत तुम्ही सध्या रेग्युलर चालू करा, जिथपर्यंत ते हिवाळी अधिवेशन होत नाही तोपर्यंत. ज्या दिवशी हिवाळी अधिवेशन होईल, मुख्यमंत्री किंवा राज्य सरकार त्याच्यावरती निर्णय घेईल की स्मार्ट मीटर आमच्या राज्याला गरजेचं आहे, त्या दिवशी आम्ही पण काहीतरी त्या विषयावरती चर्चा करू. मग आम्हाला सरकारच्या बाबतीमध्ये काय भूमिका घ्यायची काय नाही, पहिले ॲटलिस्ट तिथून तरी सर्क्युलर पास होऊ द्या. राज्यामध्ये सर्क्युलर तर पास होणं गरजेचं आहे की नाही? मग ह्या ज्या गोष्टी आहेत, मग हे आमचा प्रश्न असा आहे की हे कोणाच्या बोलण्यावरती आणि एवढी दादागिरी कोणाच्या बोलण्यावरती जिल्ह्यामध्ये कुठला अधिकारी करू, म्हणजे प्रायव्हेट कंपनीचा मालक करू शकतो का? आणि त्यांना जर अधिकाऱ्यांना आपण काय केलं, म्हणजे अदानी कंपनीला कोण्या प्रायव्हेट कंपनीला काय केलं, तर पोलीस फोर्स ज्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना सपोर्टिंगला येऊन जाते. असं वाटतं की जसं की आम्ही कुठल्या तरी राष्ट्रपतीला आणि पंतप्रधानाला हात लावलेला आहे.
किंवा कुठल्या मंत्र्याला आम्ही धरायला जातो. तर ह्या ज्या गोष्टी चालल्या आहेत हे येत्या काळामध्ये लोकशाहीला मोठा धोका आहे. पत्रकारांना पण ते धोका आहे. सामान्य माणसाला तर मारून टाकण्यासारखी विषय चालू आहे. कधी आवाज उचलायचा नाही का आम्ही? आम्ही कधी काय मोर्चे काढायचे नाही का? अदानीच्या विरोधात म्हणजे प्रायव्हेट भांडवलशाही जर आपल्यावरती राज्य करणार, आम्ही ते काढणार, आम्ही शांत बसणार नाही. आणि जेव्हा जेव्हा कुठला भांडवलशाहीचा व्यक्ती आमच्या भारतावरती किंवा राज्यावरती किंवा जिल्ह्यावरती दादागिरी करत चालणार, आम्ही त्याला फोडल्याशिवाय रिकामी राहणार नाही. त्याची माणसं आता जर मीटर लावायला आले तर आम्ही स्पष्ट जबाबदारी घेतो की त्यांचे कान फोडल्याशिवाय राहणार नाही. आणि जर मीटर बळजबरी तुम्ही लावायला प्रयत्न केला, आम्ही मीटर जाळून टाकणार. हे पत्रकारांच्या माध्यमाने आम्ही त्यांना निर्देश आणि चेतावणी आवाहन करतो.
ज्यावेळेस तुम्ही मोर्चा काढला होता त्यावेळेस तुम्ही महावितरणच्या अधिकाऱ्यांना भेटल्यानंतर त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया तुम्हाला देण्यात आली किंवा काय आश्वासनं देण्यात आली?
त्यांच्याकडून आश्वासन आम्हाला हे मिळालेलं आहे की आम्ही हिवाळी अधिवेशनची वाट बघतो, जसे तुम्ही म्हणाले तसं म्हणलं की ठीक आहे, मग हिवाळी अधिवेशन झाल्यानंतर मग आम्ही तिथपर्यंत हे मीटर स्थगिती देतो, आम्ही लावत नाही आहेत. आणि जसे जुने मीटर आहेत ते आम्ही तुम्ही जे प्रश्न घेऊन आले आहेत त्या प्रश्नांसाठी आम्ही तयार आहेत आणि जे काय मीटर जुने मीटर आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहेत आणि वीज बिल पण माफ करायला तयार आहेत.
ज्या पद्धतीने तुम्ही एक आरोप केलेला आहे की सध्या तरी असं दिसून येते की हे मीटर अदानीच्या एका अगरवाल कंपनीला देण्यात आलेलं आहे, लावण्याचं इन्स्टॉलेशनचं काम देण्यात आलेलं आहे, तर त्या महावितरणचे जे अधिकारी आहेत त्यांनी मान्य केलं का की हा बरोबर हेच कंपनीला दिलेलं असं?
येस, ॲक्च्युली त्यांनी आम्हाला नाव सुचवलेलं आहे की हे अगरवाल करून कंपनी आहे आणि एक आणखीन एक कुठली तरी कंपनी आहे त्यांची, मग त्या कंपनीने त्यांनी सोपवलेलं आहे. मग जिनियस करून हे जे मीटर येत आहे ती एक कोणाकडून ते लोकांनी परचेस केलेलं आहे आणि ती परचेस करून मग आपल्याला ते लोक MSEB purchase करते आणि ते आम्ही लावतो असं करून सांगतात.
साधारणतः कोणत्या विभागामध्ये असा गैरवापर करण्यात आलेला आहे की ज्या ठिकाणी असं फॉल्टी मीटर लावलं आणि असे करप्शन सारखे प्रकार घडलेले आहेत, असं काही एखादी माहिती?
आमच्याकडे काय निदर्शनामध्ये असे आलेले आहेत की काही भैयापाडा एरिया जो आहे आणि गणेशनगरसारखा एरिया आहे, यादवनगर धनाईनगर जे स्लम एरिया आहेत तिथे त्यांनी अक्षरशः हजार हजार रुपये त्यांच्याकडून वसूल केलेले आहेत.
समजा या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी असं सांगितलेलं आहे की स्मार्ट मीटर जे आहे ते लावणं सध्या बंद करा, परंतु तरीसुद्धा मुजुरी करून हे लोक सर्वसामान्य व्यक्तीच्या माथ्यावरती हा स्मार्ट मीटरचा जो काही आहे तो लावत आहे, तर त्याबद्दल त्यांची काय प्रतिक्रिया होती?
नाही, कसं आहे की त्यांची प्रतिक्रिया अधिकाऱ्यांची तर स्पष्ट आहे की आम्हाला तर वरतून आदेश आलेला आहे. मी वरतून जर मुख्यमंत्र्यांनी आदेश तुम्हाला दिलेलाच आहे की लावू नका करून, तर मग तुम्हाला दुसरा कोणाचा आदेश आलेला आहे? मग तुमचं असं म्हणणं आहे का अदानी तुमचा मुख्यमंत्री आहे? पण त्याच्यावरती ते त्यांचं काहीच म्हणणं नव्हतं, ते गप्प होते.
जसं सांगितलं त्याचप्रमाणे जिल्ह्यातले खासदार किंवा आमदार यांना ह्या गोष्टीची जाणीव आहे का, किंवा जर असेल किंवा तुम्ही चर्चा केली असेल तर त्यांच्याकडून काय उत्तर आलं?
सध्या आम्ही पाहतोय तर खासदार साहेब समजा आपले जे आहेत पालघर जिल्ह्याला एक आहेत आणि बाकीचे जे आमदार आहेत त्यांना प्रत्येक व्यक्तींना सगळ्या गोष्टींना माहिती आहे, कारण की प्रत्येक पक्षाचे प्रत्येक कार्यकर्ता त्यांच्या नेत्यांकडे ते मीटरचे बिल घेऊन गेलेले आहेत की आम्हाला 50,000 40,000 आणि त्यांचे ते फोन अधिकाऱ्यांना जातो ना कमी करायला. पण ह्या विषयावरती ते स्वतः काही बोलायला तयार नाही आहेत, कारण की जर ते भांडवलशाहीच्या हाताखाली असतील तर ते काहीच पुढाकार घेऊ शकणार नाही आहे. मग त्यांना जर आज ते विरोध केला तर उद्या त्यांचा कदाचित खासदारकी आमदारकी धोक्यात येऊ शकते. पण आम्हाला असं वाटतं आणि आम्हाला अभिमान आहे की विनोद निकोलेंनी आमचे जे डहाणूचे आमदार आहेत CPMचे, त्यांनी एक मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन काढलेलं डहाणूमध्ये या स्मार्ट मीटरच्या विरोधामध्ये आणि ते हिवाळी अधिवेशनामध्ये पण ते ह्या विषयावरती उत्तर म्हणजे प्रश्न घेणार आहेत सगळे.
क्या इसका कोई लाभ हुआ नहीं और बहुत लोगों को पता नहीं है, ऐसा क्यों?
अभी जो मीटर लगाया गया है इसके बारे में पब्लिक को कुछ बताया गया ही नहीं है और MSEB के माध्यम से अभी तक किसी भी प्रकार का उनको सूचना दी ही नहीं है.
अच्छा।
कोई मतलब जो ग्राहक है MSEB के या जनता है उनको किसी भी प्रकार का बताया गया नहीं है कि हमको ये मीटर आपको दिया जा रहा है या कुछ होने वाला है, ऐसा कुछ हमको इंटीमेशन दिया नहीं था. ये खुद प्राइवेट कंपनी आके खुद ही बदली करके जा रही है. हमको MSEB जाके पूछना पड़ रहा है कि भाई ये क्या है.
नहीं, अभी जो बहुत लोग पब्लिक भी मांग कर रही है, क्या उम्मीद कर रही है, जब धानु में मोर्चा हुआ, जब भी मैं वहाँ पे बाल मालूम पड़ा कि बिल इतना आता है, उसके बाद भी कुछ फर्क नहीं पड़ा, क्यों ऐसा?
इसी के लिए तो हम लोगों ने आंदोलन निकाला है कि ये जो बिल हमको आ रहा है फ़िलहाल जिसको 500 रुपये 600 रुपये आ रहा था और सडनली उसको 12,000 रुपये आने चालू हो गया. किसी ने तो नए नए मीटर लगाए, रूम बंद पड़े थे, उनको नए नए मीटर लगे, सीधा 27,000 रुपये एक महीने का 27,000 रुपये बिल आया. तारापुर में तो 1,20,000 बिल आया हुआ है. तो ये सब चीज़ों के लिए हम लोग ने इसी के लिए तो आंदोलन पुकारा है.
या ठिकाणी ज्या पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे की कोणताही मीटर लावण्यात येणार नाही, परंतु जर एखाद्या खाजगी भांडवलशाहीच्या हातामध्ये ह्या पूर्ण जर व्यवहार गेला असेल आणि त्यांच्याकडून जर समजा एखाद्याला प्रेशराईज होत असेल की मीटर लावलंच पाहिजे, मग अशा वेळी जेव्हा मीटर लावण्यासाठी ते काही अधिकारी किंवा तो कर्मचारी आल्यानंतर तुमची भूमिका काय असते?
आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे आम्ही MSEB प्रशासनाला, गव्हर्नमेंटला, आणि याची माहिती आम्ही पोलीस स्टेशनला पण दिलेली आहे. जर उद्या जनतेनी जर अशी दादागिरी बलजबरी करत जे आले आणि त्या लोकांनी मीटर लावण्यासाठी जर उभे राहिले आणि जनतांनी जर उद्या पुढाकार घेऊन त्यांचं काही बरं वाईट झालं तर त्याची जबाबदारी प्रशासन राहील.
आमचा वाढवण बंदर, मुरबा जेटी ह्या पालघर जिल्ह्यातील सगळ्या विनाशकारी प्रकल्पांना विरोध आहे. कारण हे विनाशकारी प्रकल्प जर लादले जा गेले तर आमची SC ST विकास समिती आणि भूमिपुत्र सेना ह्याचा कडाडून विरोध पूर्वीपासून करत आहे, आत्ताही करणार, पुढेही करणार आहे. उद्या वेळ पडली तर आम्ही रस्त्यावर उतरू, आंदोलने करू. आम्ही ह्या परिसराला वाचवण्याकरता जीव द्यायला पण तयार आहेत आणि संघर्ष करायला तयार आहेत. म्हणून हे सगळं विनाशकारी प्रकल्पाचा आमचा कायमस्वरूपी विरोध राहणार आहे. वाढवण बंदरामध्ये सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मासेमारी पूर्णपणे संपुष्टात येणार आणि एक देशाचा जो न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशन आहे त्याला धोका संभवतो आणि जर त्याला धोका संभवला तर इकडच्या पुढं पूर्ण एरियाची वाट लागू शकते, रेडिएशन फैलावू शकतो आणि रेडिएशनमुळे पुढच्या पिढ्या बर्बाद होऊ शकतात. तसेच भरतीचं पाणी वाढून प्रत्येक गावामध्ये पाणी शिरू तर इकडचा निसर्ग नष्ट होणार आहे. त्याकरता वाढवण बंदरला आमचा विरोध आहे. रिपीट सगळं करावं लागेल परत. अस्तित्व विकास समितीचा अध्यक्ष या नात्याने मी एक महत्त्वाचा विषय आपणास सांगू इच्छितो. आजच्या घडीला प्रस्तावित वाढवण बंदर आपल्याकडे येत आहे, परंतु त्या वाढवण बंदरच्या इम्पॅक्टमुळे आपल्याकडे देशातला पहिला अणुऊर्जा प्रकल्प आहे आणि त्यानंतर 3 आणि 4 हे आलेले आहेत. त्याला त्यापासून जो प्रभाव पडणार आहे हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. त्यांनी त्यानुसार सर्वे केलेला आहे, त्यांनी तत्वतः मंजुरी दिलेली आहे. आम्ही SC ST अस्तित्व विकास समितीच्या माध्यमातून टॅप्स प्रकल्पाला पहिल्यांदा निवेदनं दिली की ज्या ह्या वाढवण पोर्टच्या प्रभावापासून, ज्या इम्पॅक्टपासून तारापूर अणुऊर्जा प्रकल्प खरंच सुरक्षित आहे का? त्यावेळी त्यांनी कोणतीही प्रक्रिया दिली नाही, प्रतिक्रिया दिली नाही. त्यामुळे आम्ही तिथे एक दिवस निषेध आंदोलन केलं. त्यानंतर बैठका झाल्या. आत्ता हा विषय महत्त्वाचा काय आहे माहिती आहे का? कारण जर त्याला धोका नसता तर JNPT NPCILला 260 कोटी रुपये व्हॅरियस इंजिनिअरिंग सोल्युशनकरता मंजूर केले नसते. जर त्या प्रकल्पाला धोका नाही मिळत, ते म्हणतात की ब्रेक वॉल वगैरे सगळ्या धोका मिळत नाही, तर 260 कोटी रुपये टॅक्स प्रकल्पाला JNPT various विविध अभियांत्रिकी बदल घडण्याकरता का देणार? म्हणजे ह्याचा अर्थ काय होते की टॅक्स प्रकल्पाला वाढवण बंदरापासून प्रभाव पडणार आहे. दुसरी गोष्ट, हा साधा प्लांट मिळत नाही आहे. जर उद्या ह्याच्यामध्ये आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली, किरणोत्सार झाला तर चर्नोबिल व्हायला वेळ लागू शकत नाही आहे. चर्नोबिल जेव्हा घटना घडली होती तेव्हा त्याने 800 किलोमीटरचा परिक्षेत्र व्यापून टाकला होता. विचार करा रेडिएशनची इम्पॅक्ट काय. बरेच लोकांना ही गोष्ट माहिती मिळत नाही. रेडिएशनने काय होते, रेडिएशनने पिढ्या बर्बाद होतात. म्हणतात ना, दोन शिफ्टीची पाल, माणसामध्ये जो म्हणतात ना की व्यंग्य येतात, जे ज्याला आपण ऑटिस्टिक म्हणतात, पिढ्या वाढत नाही आहेत. जपानला हिरोशिमा नागासाकीला बॉम्ब पडण्यात काय अवस्था झाली होती, ही आपल्याकडे होऊ शकते.
वंध्यत्वाचं प्रमाण पण होऊ शकते, बोन कॅन्सर म्हणा, बऱ्याचशा गोष्टी आहेत, कॅन्सरचं प्रमाण आहे कोणती गोष्ट. तर पहिली गोष्ट म्हणजे एवढ्या जवळ. आणि दुसरी गोष्ट की तारापूर अणुऊर्जा प्रकल्पाचे एक झोन आहेत की तारापूर अणुऊर्जा प्रकल्पाचे झोन आहेत की 1.5 किलोमीटर, त्यानंतर 5 किलोमीटर आणि 16 किलोमीटर. पण वाढवण बंदर आपल्या माहितीकरता सांगतो, वाढवण बंदर हा 11 किलोमीटरच्या आत येते, एमर्जन्सी प्लॅनिंग झोनच्या आतमध्ये येते. ह्याचाही विचार करणं खूप गरजेचं आहे. कारण हा नुसता न्यूक्लिअर प्रकल्प मिळत नाही आहे, कारण उद्या घटना घडली, समुद्राच्या पाण्यातून रेडिएशन जाऊ शकतं, हवेमधून रेडिएशन जाऊ शकते, करणार काय? आणि दुसरी गोष्ट, आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यानंतर इकडनं पब्लिक, आपला जो हे नागरी भाग एवढा वाढलेला आहे, आपल्या इकडच्या जनमानसांना कसं हलवणार, हा मोठा प्रश्न आहे. इथे मॉकड्रिल होतात, आपल्या पत्रकार बंधूंना माहिती आहे मॉकड्रिल कशा होतात त्या, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. ह्या गोष्टीचा सारासार विचार करणं खूप गरजेचं आहे, कारण भले आम्हाला कदाचित कमी नॉलेज असेल, पण ह्या गोष्टी करताना मनुष्य वस्तीपासून हा प्रकल्प दूर असायला पाहिजे. आता आहे, आम्ही ॲक्सेप्ट केला, पुनर्वसन इथे आम्ही काही बोलत नाही, परंतु आम्ही इथे जगू का मरू, ह्या वाढवण बंदराच्या संभाव्य प्रभावापासून अणुऊर्जा प्रकल्प खरंच सुरक्षित आहे का? आम्ही त्यांच्याकडे लिखित मागतो, लिखित देत नाही का? कोण देणार मग लिखित? मुद्दा आहे ना की ह्या इकडची जनता खरखर सुरक्षित राहणार आहे का नाही हे लिहून द्यायला पाहिजे की नाही त्यांनी, पण ते लिहून देत नाही. 260 कोटी मंजूर करतात, म्हणजे ह्याचा अर्थ काय होतो? त्यांना विचारणा केली तर आमच्या माहितीच नाही मग. आणि आम्हाला हे पेपर कोणी दिलेलं आहे? म्हणजे आता उद्या तुम्ही प्रश्न विचारणार की हा पेपर कोणी दिलेला आहे. ज्या वेळेला मी प्रदूषण नियंत्रण मंडळाला हे पत्र टाकलं होतं त्यावेळेला त्यांनी रितसर ती मला ती कॉपी दिलेली आहे, ज्यामध्ये ती बैठक झालेली आहेत आणि 260 कोटी रुपये व्हॅरियस इंजिनिअरिंग सोल्युशन करता JNPT NPCILला देणार आहे. त्याकरता माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण हा विषय आपण लावून धरावा. धन्यवाद.
अशा पद्धतीने हा स्मार्ट मीटर सर्वसामान्य व्यक्तीच्या डोक्यामध्ये लादला जाईल का, की या भांडवलशाहीच्या विरोधामध्ये या व्यक्तींना किंवा या नागरिकांना योग्य तो न्याय मिळेल का, याकडे आपलं सर्वांचं लक्ष असणार आहे. आपण बघा aapli news, मी सिद्धेश जाधव, बोईसर.